अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारा आज आपण व्हेज पुलाव बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. तर मिक्सरच्या जारला बारीक करून घेऊया. एकदम बारीक बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढूया. तर हे साईडला ठेवलं आहे. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं बारीक चिरून घेतलं आहे. तर हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. झाकण झाकायचं आहे आणि थोडंसं जाडसर असं बारीक करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा. तर आपला मसाला तयार झाला आहे. त्याच्यानंतर ना कढईमध्ये मोठ्या चमच्याने 3 चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर ना दालचिनी घेतले 3, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, लवंग 4 आणि काळे मिरे 4 घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर इतर खडे मसाल्यांचा पण वापर करू शकता. त्याच्यानंतर ना 2 मध्यम साईजचे कांदे अशा प्रकारे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, तर ते टाकते. हे कांदा जो आहे तो आपल्याला पूर्णपणे डार्क करायचा नाही, थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे गॅस मिडियमवरती करून. तर अशा प्रकारे कलर चेंज होईपर्यंत परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर ना एक बटाटा वरून सोलून आणि अशा प्रकारे बारीक चिरून घेतलं आहे, तर ते टाकते. त्याच्यानंतर ना इथं मी मटार घेतलेला आहे, अर्धी वाटी मटार आहे, म्हणजे पाव किलो मटारचे जे शेंगा भेटतात ते सोलून घेतलेले आहेत. तर आपण बारीक केलेला मसाला टाकूया. मसाला टाकल्यानंतर ना यामध्ये जे आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे ते टाकायचे आणि सर्व एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर या ठिकाणी मसाल्यांमध्ये 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचाला पण थोडीशी कमी हळद घेतली आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे 1 चमचा मीठ टाकलेला आहे. काळं तिखट घेतलं आहे अर्धा चमचा. परत एकदा सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून यामध्ये तेल सुटेल आणि मसाला व्यवस्थित असा परतला जाईल. तर सर्व मिक्स करून घेऊया आणि यामध्ये बटाटा आणि मटार शिजण्यासाठी अर्धा ग्लास मी इथं गरम पाण्याचा वापर केला आहे. आपल्याला इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून छान असा कलर येईल त्याला. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनटं हा जो आपलं मटार आणि बटाटा आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनटं झालेले आहेत, छान अशी तर्री आली आणि ग्रेव्ही टाईप मसाला झालेला आहे, बघू शकता. पूर्णपणे मसाला चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला हवा असेल तर अर्धा कच्चा थोडासा भात शिजलेला असेल तरी चालेल, किंवा यामध्येच तांदूळ धुवून टाकून यामध्ये शिजवला तरीही चालेल. पण मी इथं ऑलरेडी भात शिजलेला होता, तोच घेतलेला आहे. पाव किलो तांदूळ शिजवून घेतलेलं होतं, तर ते यामध्ये टाकते. सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर पनीरसुद्धा यामध्ये वापरलं तर अजून जरा टेस्ट छान येईल. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये ॲड करण्यासाठी आणि चवीसाठी मी इथं 1 चमचा कस्तुरी मेथी घेतली. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण चवीला छान लागते. कोथिंबीर बारीक चिरून घेतली, अर्धी वाटी स्वच्छ धुवून ते टाकते. प्लेट झाकायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला परत एकदा झाकून ठेवायचं बारीक गॅस करून. एक 2 ते 3 मिनटानंतर ना प्लेट काढून घेऊया, जेणेकरून ते कढईला खाली लागणार नाही आहे. आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने व्हेज पुलाव तयार आहे. तर याचा कलर, टेक्स्चर आणि बघू शकता कशा प्रकारे झालं आहे ते. तर हे प्लेटमध्ये काढून दाखवते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा आजचा हा व्हेज पुलाव तुम्हाला कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.